जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रभू रामाचे झेंडे आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळत होते. हे जाणीवपूर्वक झेंडे काढण्याचं काम केलंय.
हे बघा, हा बहुजन विकास आघाडीचा डाव आहे आणि हे आम्ही कट्टर भाजपवाले हिंदुत्ववादी आहोत आणि बहुजन विकास आघाडी हे मला वाटतं हिंदूंच्या विरोधातले, पण ज्या रामाचा झेंडा काढला त्याचा पहिला आम्ही निषेध करतो. आमचं जाहीर आव्हान आहे की भारतीय जनता पार्टीचं आणि कार्यकर्त्याचं जाहीर आव्हान आहे, हिंमत असेल तर त्यांनी रामाच्या विरोधात आव्हान करा.
Hitendra Thakur यांनी आरोप केलेला आहे, त्यांनी असं सांगितलं आहे की त्यांनी 20 करोडची खंडणी वसूल केलेली आहे.
खंडणीखोर आहेत ते, दुसऱ्यावरती आरोप करणं योग्य वाटतं का तुम्हाला? ह्या Virar Vasai Virar शहरामध्ये अनलिगल बांधकाम कोणाचं आहे सर्वांना माहित.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. PALGHAR Loksabha निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. दोनच दिवस अवघे प्रचाराला उरलेले आहेत. असं असताना भारतीय जनता पार्टीने Virar शहरामध्ये प्रचारामध्ये मुसंडी मारलेली आपल्याला दिसते. ज्या दिवसापासून हेमंत विष्णू सावरा यांची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासून महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत ते कामाला लागलेले आपल्याला दिसतात. या क्षणाला आपल्यासोबत नारायण मांजरेकर आहेत. जाणून घेऊया की भारतीय जनता पार्टीचा प्रचार कशा प्रकारे कशा पद्धतीने सुरू आहे. नारायणजी मांजरेकर साहेब, सर्वप्रथम तर आपलं अभिनंदन की Loksabha निवडणुकीला आपण सामोरे चाललात.
नमस्कार, नमस्कार.
कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद तुम्हाला प्रचारामध्ये मिळतो?
हे बघा, अख्ख्या जनतेचा विश्वास मोदीजींवरती आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या महायुती शिंदे सरकारवरती आहे. त्यामुळे ही इथली पालघरची सीट भारतीय जनता पार्टीची पहिलीही होती, आताही आहे आणि पुढेही राहील.
असं म्हटलं जातं की हे बहुजन विकास आघाडीचं गड आहे. श्रीरामाचे जे झेंडे होते ते कालपर्यंत या ठिकाणी दिसून आले होते. ते झेंडे जाणीवपूर्वक काढलेत का? कारण मी जर सकाळी पाहिलं तर या ठिकाणी प्रभू रामाचे झेंडे आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळत होते. हे जाणीवपूर्वक झेंडे काढण्याचं काम केलंय का?
हे बघा, हा बहुजन विकास आघाडीचा डाव आहे आणि हे आम्ही कट्टर भाजपवाले हिंदुत्ववादी आहोत आणि बहुजन विकास आघाडी हे मला वाटतं हिंदूंच्या विरोधातले आहेत. रामाचे झेंडे काढणं आणि भाजप प्रचार करणं हा भाग वेगळा आहे, पण ज्या रामाचा झेंडा काढला त्याचा पहिला आम्ही निषेध करतो. आमचं जाहीर आव्हान आहे की भारतीय जनता पार्टीचं आणि कार्यकर्त्याचं जाहीर आव्हान आहे, हिंमत असेल तर त्यांनी रामाच्या विरोधात आव्हान करावं, स्टेटमेंट द्यावी. असे पाठवून झेंडे निवडणूक आयोगाला कळवून झेंडे काढणं हे चुकीचं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
तुमच्या पालकमंत्र्यांवरती बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा Hitendra Thakur यांनी आरोप केलेला आहे. त्यांनी असं सांगितलं आहे की त्यांनी 20 करोडची खंडणी वसूल केलेली आहे. किती तथ्य आहे या आरोपात?
हे बघा, जे खंडणीखोर आहेत ते दुसऱ्यावरती आरोप करणार योग्य वाटतं का तुम्हाला? ह्या विरार Vasai Virar शहरामध्ये अनलिगल बांधकाम कोणाचं आहे सर्वांना माहित आहे. महानगरपालिकेवर भ्रष्टाचार कोणाचा आहे सर्वांना माहित आहे. 30 वर्ष सत्ता ज्यांनी भोगली, ज्यांचे 30-40 वर्ष आमदार, ज्यांचे 30 वर्ष महानगरपालिकेमध्ये 15 वर्ष ज्यांचे नगरसेवक, लोकांना पाणी देऊ शकले नाही, लोकांना रस्ते देऊ शकले नाही, लोकांच्या समस्या सोडवू शकले नाही, ते काय आरोप करणार? आणि या गल्लीतल्या पक्षाने काय आरोप करावा त्याच्यावरती आम्ही लक्ष सुद्धा देत नाही.
किती मतांनी हेमंत विष्णू सावरा यांचा विजय होईल? आणि जर आपण पाहिलं तर हा जो भाग आहे याच्यामध्ये कोकणी मतदार हा जास्त आहे, काय आवाहन करा?
हे बघा, मी सुद्धा कोकणी आहे, राजापूर तालुक्यातील माडबन गावचा आहे. आपल्या माध्यमातून या विरार वसई मधल्या सर्व कोकणी बांधवांना मी आवाहन करतो की भारतीय जनता पार्टीचे हेमंत सावराजी, महायुतीचे हेमंत सावराजी या पालघर जिल्ह्यामध्ये उमेदवार आहेत आणि निशाणी आहे महायुतीची कमळ निशाणी आहे. सर्व कोकणी बांधवांना, कोकणी जनतेला मी आवाहन करतो की सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या कमळा चिन्हावरती बटन दाबून येत्या 20 तारीखला कमळ चिन्हावर बटन दाबून हेमंत सावरा यांना प्रचंड मताने विजयी करून मोदीजींचे हात बळकट करायचे आहे. हे मत हे गल्लीतलं इलेक्शन नसून हे दिल्लीचं इलेक्शन आहे, त्याच्यामुळे मत मोदीजींनाच पडणार आहे.
कमळ कमळ कमळ.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. असं असताना तिन्ही पक्ष विजयाचा दावा करतायत. येत्या 20 मे रोजी मतदान आहे. आता आपल्याला 4 जूनलाच कळेल की कोणत्या पक्षाने केलेले दावे हे खरे ठरले. परंतु कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीमधले जे महायुतीचे घटक पक्ष आहेत ते कुठेतरी मजबूतीने समोर येताना आपल्याला दिसत आहे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.